नमस्कार, जयश्री रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज करून दाखवणार आहे ज्वारीच्या पिठाचं आंबील. सर्वप्रथम कढई गरम करायला ठेवला आहे, त्याच्यामध्ये 1.5 ग्लास पाणी घालायचं आहे. पाणी गरम होईपर्यंत आपण ज्वारीचं पीठ मिक्स करून घेऊया. ज्वारीचं पीठ चाळून घेतलेलं आहे. 2 ते 3 चमचा पीठ घ्यायचं आहे. पाणी घ्यायचं अर्ध वाटी. व्यवस्थित सर्व मिक्स करायचं आहे. सर्व पीठ व्यवस्थित मिक्स झालेलं आहे, एक पण गाठी नाही याच्यामध्ये. पाणी आता गरम झालेलं आहे. 5-6 लसूण पाकळ्या घेतल्या आणि अर्धा इंच अद्रक घेतलेलं आहे, बारीक करून घेतलं आहे, ते पाण्यामध्ये घालूया. मिक्स करूया. मिक्स करून घेतलेलं पीठ घालूया. चमच्याने सतत हलवत राहायचं आहे. आंबील आता शिजत आलेलं आहे, कलर पण बदललेला आहे. याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे, आवडीनुसार कोथिंबीर. मिक्स करून घेऊया. आंबील आता शिजलेलं आहे, गॅस बंद करून घेऊया. थंड करायला ठेवायचं आहे. थंड झाल्यानंतर आपण ताक घालूया. आंबील आता थंड झालेलं आहे, याच्यामध्ये आपण ताक घालून घेऊया. 1 ग्लास ताक घेतलेला आहे, मिक्स करून घेऊया. उन्हाळ्यामध्ये आपल्या शरीराला थंडसाठी आपण हे पिऊ शकतो. ही आंबीलची रेसिपी कसं वाटलं कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. अशीच मस्त चविष्ट रेसिपी पाहण्यासाठी माझ्या जयश्री रेसिपी या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. माझ्या व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.